जे झाडं तुम्हाला एक महिना जमीन सोडत नव्हते ते आज एका महिन्यानंतर बेसल डोसच्या
हा, जमीनच म्हणजे
शेंडा मारायला.
शेंडा मारायला आलेले.
शेंडा मारायला.
म्हणजे आपण हे म्हणू शकतो की याच्यामध्ये किती मोठं तुम्हाला समाधान मिळाले, बरोबर नाही?
सामान चांगलं म्हणजे एक नंबर.
आणि पूर्ण हेल्थ हां निघायला लागल्या.
आणि मुळात आहे की नाही, हा फुटीच खालनं भरपूर निघायला लागल्या. हा
तुम्ही आता एक बघितलं का, जे
ॲक्च्युली
म्हणजे थांब.
ज्यावेळेस जुनं झाडं होते बारीक बारीक, ते पण आता किती फपकारले त्यावेळेस.
हा, आता ती जी पाकच सगळी मुळी थांबलेली ना,
अं,
ती सुद्धा हे झालं.
ती पण आता हळूहळू ग्रोथ व्हायला लागली.
स्टॉप झालं. चालू आहे. आता काय करा सर, याला आपले एन पी केचे जे ग्रो ग्रेड आहे त्या सॉईल बरोबर टप्प्याटप्प्यात द्या.
हो हो.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी समजा आपण इतर एन पी के वापरतो किंवा इतर जे वॉटर सोलेबल वापरतो, हे न वापरता थोडेसे एन पी केच्या वॉटर सोलेबल ज्या ग्रेड आहे आपल्या एस बी टीच्या, त्या जर वापरल्या तुम्हाला रिझल्ट चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये दिसतोय, बरोबर नाही?
हम्म हम्म.
आणि खर्च कमी होतोय, सर्वात महत्त्वाचा, कमी खर्चात जास्त उत्पन्न
बरोबर.
उत्पन्न.
आणि दुसरी गोष्ट कमी खर्चात शेतकरी सॅटिस्फाय. या दोन गोष्टींचं जर सूत्र जुळवायचं असेल तर एस बी टीला तुम्हाला स्वीकारावंच लागेल, बरोबर नाही?
बरोबर. बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आज समजा तुमच्यासारखे अनेक शेतकरी महाराष्ट्रामध्ये काही ज्यांना या गोष्टी आहेत माहीत नाही, म्हणून आपण इंस्टाग्राम चॅनल चालवतो, यूट्यूब चॅनल आपले आपले शेतकरी मित्र आहे सांगलीमध्ये असतील, महाराष्ट्रात पूर्ण ठिकाणी, किंवा आपले ऑफिसचे नंबर आहे, याच्यावर जर संपर्क केला तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी तर किती मोठा फायदा होऊ शकतो, बरोबर नाही?
हो, शंभर टक्के फायदा झाला मला त्याचा.
आणि कदाचित असं समजा समजा ही जर एस बी टी टेक्नॉलॉजी तुम्हाला मिळाली नसती तर माझ्या मते तुम्हाला झाडं काढायची वेळ आली असती, किंवा झाडं वर्षभर सांभाळून तुम्हाला मातीशी.
हा, नाही शंभर नाही, अं, माझी जे टार्गेट आहे समजा बारा महिन्यात किंवा तेरा महिन्यात मला जे पीक घ्यायचंय ते मला दोन वर्षांनी मिळालं असतं.
हो, एक वर्षभर तुम्ही मागे गेला असता आणि एक वर्षभर आपल्याला खर्चही वाढला असता आणि आणि आपली मेहनत पण वाढली जाते.
हा हा, मागे गेलो असतो. हा, खर्चही वाढणार, पाणी वाढणार, सगळंच वाढणार.
म्हणजे अतिशय सुंदर मार्गदर्शन तुमच्याकडून झालं. आणि हे तुम्ही कसं केलं, कस बघितलं, तुम्हाला काही कोणी सांगितलं नाही येऊन, तुम्ही युट्यूब बघितला, इंस्टाग्राम बघितला, त्याच्यातून.
हा, बघितलं, सांगितलं नाही, नाही मला कोणी सांगितलं नाही. बघून. आणि एक सांगायचं म्हणजे की नाही, मला तुमच्याकडून रिप्लाय लगेच आलेले आहेत. हा, मग कसं माणसं करतात बाबा, हा बघू येऊ करू, मग परत फोन न उचलणे, असल्या गोष्टी होत्यात.
हो, म्हणजे हा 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 मग किती दिवसात तुम्हाला रिप्लाय मिळाला?
दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
हा,
सकाळी लगेच.
आणि तुमच्या व्हिजिट किती किती वेळात झालं?
विजिट माझं चौथ्या दिवशी झालं.
चौथ्या दिवशी झालं.
हा, आणि सहाव्या दिवशी मी खतं घातली.
म्हणजे तुम्ही ऑफिसला कॉन्टॅक्ट केला, क्या बात आहे.
<laughs>
<laughs>
लय फास्ट
असं.
म्हणजे
झालं.
हा,
जेवढ्या स्पीडनी तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला तेवढ्या स्पीडनं तुम्ही काम पण केलेलं आहे, बरोबर नाही?
तेवढं स्पीड काम केलं. होय.
आणि हेच फार महत्वाचं आहे, कारण एक एक दिवस फार महत्वाचा असतो.
हा
शेतीमध्ये एक दिवस गेला आजचा, म्हणजे जो आपण बालपण म्हणतो पिकाचे, त्याच्यामध्ये एक दिवस गेला तर पुढे आठ दिवस लेट जातात.
हा. आणि एक गोष्ट एक गोष्ट मला सांगायची, मी फोन परत केला नाही कंपनीला, तरी पण कंपनीचे माणसं येऊन माझा प्लॉट बघून गेलेत.
हा हा
मी आलो इथं तुमचा प्लॉट बघाय, कुठे तुम्ही?
अच्छा, म्हणजे अं, त्याबद्दल आपल्या डिस्ट्रीब्युटरला म्हणा किंवा सौरभ सरांना, आपले जे वितरक आहे महाराष्ट्रातले, शंभर टक्के त्यांना मार्क द्यावे लागतील.
हा, <laughs> साहेबांचं. <laughs> हा सर एकदम. हा. होय.
आता ते तर आता इथं काम करताय साधारण अडीच वर्ष झाले गणेश सर ते अडीच वर्ष झाले आपल्याबरोबर.
हो. हम्म.
शेतकऱ्यांचा खूप मोठा ग्रुप सांगलीमध्ये, तसं महाराष्ट्रामध्ये पण भरपूर मोठा ग्रुप तयार झालेला आहे.
हम्म.
अनेक डिस्ट्रीब्युटर आपले शेतकरी मित्रांमधून तयार झालेले. आता तुमच्यासारखे समजा का ज्यांना वाटतं आपल्या रिझल्ट आले, आपण अजून चार शेतकऱ्यांना देऊ शकतो, तर ते पण आपले डिस्ट्रीब्युटर होऊ राहिलेले आज.
हम्म. देऊ शकतो. हो
आणि त्यातून काय होतं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
हो. सुपंथ.
ह्या गोष्टीला आपण सध्या प्राधान्य देऊन माझं असं मत आहे की शेतकऱ्यांनी एकमेकाला थोडंसं नॉलेज जे आपल्या काय ते वाटा, कारण दिल्याने कमी पडणार नाही, वाढणार आहे, वाढणार आहे की नाही?
होय. नाही नाही नाही. वाढणार वाढणार शंभर टक्के वाढणार.
मग तुम्ही ते नॉलेज दुसऱ्यांना द्या. काही शेतकऱ्यांमध्ये थोडंसं असतं की माझ्या काही जे आहे ते मलाच पाहिजे, ते दुसऱ्याला नको द्यायला.
हम्म. <laughs>
मला सांगा, डबकं जर साठवून ठेवलं तर खराब होणार आहे.
खराब होणार आहे.
हां, ते जर वाहत राहिलं तर निर्मळ होणार आहे ना.
वाढणार आहे, निर्मळ होणार आहे.
कारण दर दहा फुटामध्ये डबक्या पाण्याला फिल्टर व्हायचा चान्स आहे.
घाण अ, पाण्याला. हो हो. हा हा हा.
तसं मग आपलं ज्ञान सुद्धा वाढलं तर वाटलं तर वाढून जाणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
खूप छान अशी माहिती दिली. प्रयत्न म्हणजे सर्वात महत्त्वाचं मी या दोन्ही तिघां दोघांचं, त्यामध्ये साळुंके सर असतील, गणेश सर असतील किंवा आपले स्वरूप सर असतील, यांचे खरंच तुमच्या वतीने मी आभार मानतो की ज्यांनी तुम्हाला एवढ्या फास्टली ट्रीटमेंट देऊन तुम्हाला व्हिजिट करून हे दिलेलं आहे, मार्गदर्शन केलं आहे.
हम्म. <laughs> हो हो.
आता हीच माहिती जर आपल्या सर्व शेतकऱ्यांना लागत असेल तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार, मी अभिजित अधिकराव शेळके, राहणार तासगाव. माझा नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस अडतीस एक्क्याऐंशी एकसष्ट.
बरं,
आणि तुम्ही स्वतः एक प्रोडक्ट तयार करताय
बरोबर.
होय होय होय.
रासायनिक मध्ये, तुम्ही पण असं नाही का बाबा अं, स्वतः बिझनेस मध्ये पण चालू आहे तुमचं, बरोबर आहे की नाही?
हां हां हा, कंपनी पण आहे माझी.
तर एवढं
अच्छा, तू कसली कंपनी?
हां, माझं ते काय सोडा अशी.
छोट्या. हां,
तर तुम्ही सुद्धा एक बिझनेस म्हणून काम करता, तरी पण तुम्ही एक शेती आवडीनं करता आज.
हम्म. होय, आवडीन शेती आवडीन करायला लागलोय.
बरं. आवड म्हणून तुम्ही शेती करता आणि त्याच्यामध्ये असे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल, बरोबर नाही?
हां हां, मिळाले. होय.
आज गणेश सर इथं तुम्हाला मार्गदर्शन करतायत. गणेश सर, तुमचं शॉपचा ॲड्रेस आणि नाव सांगा, नंबर द्या.
नमस्कार, माझं नाव गणेश पाटील, राहणार शिरगाव. माझा मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव सत्तर शहात्तर सत्त्याण्णव.
बरोबर. आणखी कोणा शेतकऱ्यांना आपल्याला या या संदर्भात म्हणजे पी शेतीचं कोणतेही असू दे, पीक कोणतेही असू द्या, याच्या संदर्भात जर माहिती लागत असेल तर आपला यूट्यूब चॅनल आहे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, याच्यावरती संपर्क करा. ऑफिसचे नंबर आहेत आपल्या. प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर आपण घेतोय आज. काही काही काय करताय, शेतकऱ्यांचा नंबर देत नाही.
नाही नाही देत नाही.
बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचा नंबरच नाही आहे. आपण प्रत्येक शेतकऱ्यांचा नंबर देतो.
नंबरच नाही.
तुम्ही शेतकऱ्यांबरोबर चर्चा करा, त्यांच्याशी त्यांचे अनुभव ऐका आणि मग तुम्ही एस बी टी काय हे समजून घ्या, बरोबर नाही?
होय होय, बरोबर बरोबर.
मग कृषीधन, ग्रीन भूमी, सॉईल बुस्टर काय आहे, क्रॉप काय आहे, डी आर काय आहे किंवा इतर जे आपले प्रोडक्ट आहे हे काय हे समजून घेण्या अगोदर तुम्ही शेतकऱ्यांचे काय घेतले पाहिजे, शेतकऱ्यांकडून माहिती घेतली पाहिजे, शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली पाहिजे आणि तिथून पुढे तुम्ही डिसिजन घेतलं पाहिजे.
हम्म. माहिती घेतली पाहिजे. चर्चा केली पाहिजे.
कृषीधन खरंच वापरलं पाहिजे किंवा नाही वापरलं पाहिजे, बरोबर नाही?
हो, नाही पाहिजे, बरोबर आहे. होय.
कृषीधन असेल, ग्रीन भूमी अशी वापरायचं नाही वापरायचं, हे डिसिजन कधी घ्यायचं शेतकऱ्यांनी?
एकमेकाला बोलल्यावर चर्चा करून.
शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून, त्याचा रिझल्ट पाहून किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे त्यांच्याशी कनेक्ट करा डायरेक्ट, हे पाहून तुम्ही शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, बरोबर नाही?
होय होय. होय, बरोबर.
खूप छान अशी माहिती दिली आणि मी विशेषतः तुमच्या दोघांचेही आभार मानतो की जेणेकरून तुमच्यामुळे अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, बरोबर ना?
हं, हं. नाही फायदा होणार.
आणि शेतकऱ्यांनी सुद्धा व्हिडिओ बघा, यूट्यूब चॅनलवरती आपले नंबर आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. जसे सरांना एका दिवसात सर्व्हिस मिळेल असे प्रत्येकाला आपण सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतोय, बरोबर? ठीक आहे सर, खूप धन्यवाद.